Manohar joshi आज आपल्यात नाही, पण कष्ट म्हणा, प्रभावाचा विचार करा किंवा ताकद समजा, या माणसाकडे पदे नेहमी चालूनच आली. मुख्यमंत्रीपद गेल्यानंतर ते शिवसेनेच्या मुख्य प्रवाहाच्या राजकारणापासून बाजूला होतील असे वाटत असताना त्यांनी फिनिक्स पक्षाप्रमाणे झेप घेत थेट लोकसभा अध्यक्षपद भूषविण्यापर्यंत मजल मारली. shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी एका साध्या पत्राने मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा मागितला आणि सरांनी हा आदेश मानत वर्षा निवासस्थान सोडत दादरचे आपले घर गाठले, ते सुद्धा साध्या टॅक्सीने. कसलेच दुःख नाही, ज्याने पद दिले त्याने परत घेतले, हा प्रसंगी निर्विकारपणा त्यांच्या अंगी होता. कदाचित त्यांना तो लहानपणीच्या गरिबीतूनच आला असावा. भिक्षुकी करून आपला उदरनिर्वाह करणारा हा एक फाटका माणूस रायगडच्या नांदवीवरून मुंबईत बहिणीकडे आश्रयाला येतो काय आणि मुख्यमंत्रीपद ते लोकसभा अध्यक्षपद स्वीकारतो काय, सर्वच अचंबित करणारे होते. मुख्यमंत्रीपदाचा 1999मध्ये राजीनामा दिल्यानंतर लोकसभा निवडणूक लढवा असा आदेश बाळासाहेब यांनी दिला. नाही सांगण्याचा प्रश्नच नव्हता. उभे राहिले आणि उत्तर मध्य मुंबईतून निवडूनही आले. ही त्यांच्या देशाच्या राजकारणातील एंट्री होती. येथे पुन्हा त्यांनी आपल्या दमदार कामगिरीने सर्वांना प्रभावित केले. अटल बिहारी वाजपेयी यांच्या सरकारमध्ये ते अवजड उद्योग खात्याचे मंत्री झाले. खरं तर हे खाते घ्यायला कुणी तयार नसतं, पण मातोश्री सांगते म्हणताच सर तयार झाले आणि या फारसे महत्त्व नसलेल्या खात्याला वेगळे महत्त्व मिळवून दिले. कुठलेही खाते हे दुय्यम नसते. त्या खात्यावर कोण माणूस आहे आणि त्याचा दृष्टिकोन काय आहे यावर त्याचे महत्त्व अवलंबून असते. जोशी यांनी ते दाखवून देत पंतप्रधान वाजपेयी यांची शाबासकी मिळवली. याच दरम्यान लोकसभा अध्यक्ष बालयोगी यांचे निधन झाले. हा NDA सरकारला अचानक बसलेला धक्का होता. आता काय करायचे? वाजपेयी आणि प्रमोद महाजन एकत्र आले. जोशी यांच्या नावावर विचार करून ही गोष्ट बाळासाहेब ठाकरे यांच्या कानावर टाकली. त्यांनी आपल्या नेहमीच्या शैलीत सांगितले, आणि कोण सर? जोशी यांच्या नावावर शिक्कामोर्तब झाले आणि एका मराठी माणसाला संसदेचे सर्वोच्च पद मिळाले. या पदाची गरिमा वाढवताना सरांनी लोकसभा सभागृहावर नियंत्रण मिळवले आणि पुन्हा एकदा वाजपेयी यांच्या गुड बुकमध्ये स्थान मिळवले. या दरम्यान त्यांनी संसदेच्या मध्यवर्ती सभागृहात स्वातंत्र्यवीर सावरकर यांचे तैलचित्र लावण्यासाठी पुढाकार घेतला. सरांनी ज्या ज्या पदाला हात लावला त्याचे सोनेच केले.